प्रत्येकाकडे पक्क घर असावं हे आमच्या सरकारचं सर्वोच्च प्राधान्य आहे. कोणत्याही गरीबासाठी स्वतःच्या मालकीचं घर असणं ही त्याच्या उज्ज्वल भविष्याची हमी असते. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून जलद घरं बांधण्यासाठी आम्ही आमच्या गृहनिर्माण योजनांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत आहोत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. विकसित गुजरात या कार्यक्रमात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या घरांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करताना ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून बोलत होते. कालानुरूप कुटुंब मोठी होतात, त्यामुळे घरांची आवश्यकता देखील वाढते. येत्या पंचवीस वर्षात भारत एक विकसित राष्ट्र व्हावं अशी देशातल्या प्रत्येकाची इच्छा आहे. यासाठी प्रत्येकजण शक्य ते सर्व प्रकारचं योगदान देत आहे, असं ते म्हणाले. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये स्वदेशी आंदोलन आणि भारत छोडो आंदोलन प्रत्येकाचा संकल्प होता. अशाच प्रकारचा संकल्प विकसित भारताचा बनला आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. गरीब, तरुण, अन्नदाता आणि महिला हे विकसित भारताचे आधारस्तंभ आहेत. त्यामुळे या चार घटकांचं सक्षमीकरण याला आमचं सर्वोच्च प्राधान्य आहे, याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला. प्रत्येक गरीब कल्याणकारी योजनेचे सर्वाधिक लाभार्थी दलित, ओबीसी आणि आदिवासी कुटुंब आहेत. मोदी गॅरंटीचा अर्थात मोदी हमीचा सर्वाधिक लाभ या समाजातल्या कुटुंबांना झाला आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. या कार्यक्रमात गुजरातमधल्या पंतप्रधान आवास योजना आणि इतर गृहनिर्माण योजनांअंतर्गत बांधण्यात आलेल्या एक लाख तीस हजारांहून जास्त घरांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमात गृहनिर्माण योजनांसह विविध सरकारी योजनांचे हजारो लाभार्थी सहभागी झाले.